नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Combine Mentor Officialच्या या प्लॅटफॉर्मवरती आपलं स्वागत आहे. Combine Mentor Official आयोजित गट ब आणि गट क टेस्ट सिरीज 2025 चा पहिला टप्पा नुकताच संपलेला आहे, बरोबर. पहिला टप्पा तुम्ही पाहिला असेल. पहिल्या टप्प्यात एकूण 8 टेस्टचं आपण आयोजन केलेलं होतं, अगदी आयोगाच्या चौकटीत. म्हणजे आयोग ज्या वेळेत पेपर घेतं, ज्या पद्धतीनं पेपर घेतं आणि जसे पेपर घेतं तर तसे आपण या 8 टेस्टचं आयोजन केलेलं होतं. 2 नोव्हेंबरला ही 8वी टेस्ट झाली आणि आपला टेस्ट सिरीजचा पहिला टप्पा संपलेला आहे. बऱ्याचशा मुलांची तशी डिमांड होती की अजून आम्हाला काही टेस्ट सिरीज हव्या आहेत, तर या मुलांच्या मागणीचा विचार करून Combine Mentor Official आयोजित गट ब आणि गट क पूर्वपरीक्षा 2025 साठी टेस्ट सिरीजचा दुसरा टप्पा आपण सुरू करतोय. आलं लक्षात? आणि या टप्प्याचं वैशिष्ट्य म्हणजे महाराष्ट्रातल्या 4 ठिकाणी ही ऑफलाईन स्वरूपात टेस्ट सिरीज असेल आणि संपूर्ण महाराष्ट्रात ही ऑनलाईन स्वरूपात टेस्ट सिरीज जी आहे तर ते आपण उपलब्ध करून देतोय. आणि याच टेस्ट सिरीजची माहिती किंवा या पूर्ण सिरीज बद्दल आपण काय नवीन करणार आहोत किंवा काय नवीन केले त्याची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करतोय. चला मग पाहूया काय नवीन यावर्षी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे, जस्ट 1 मिनिट, ही टेस्ट सिरीज जी आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ऑनलाईन तर तुम्हाला उपलब्ध आहेच, परंतु काही जिल्ह्यात आपण ऑफलाईन स्वरूपात सुद्धा उपलब्ध करून देणार आहोत. तर त्याच्यामध्ये हे टेस्ट सिरीजचं वेळापत्रक आहे. त्याच्यामध्ये 16 नोव्हेंबरला आपली पहिली टेस्ट असणार आहे, त्याच्यानंतर 30 नोव्हेंबरला असेल आणि 7 डिसेंबरला. ग्रुप बी ची जी एक्झाम होणार होती तर ती 9 नोव्हेंबरला होणार होती आणि ती तारीख राज्यसेवेनं हायजॅक केल्यामुळं ती पोस्टपोन झाली आहे आणि आता 21 डिसेंबर 2025 ही ग्रुप बी ची प्रिलिम्स असणार आहे आणि मग पुढच्या जानेवारीमध्ये ग्रुप सी ची प्रिलिम्स असणार आहे. तर आपल्याकडे वेळ होता, तर मिळालेल्या वेळेचा सदुपयोग करण्यासाठी म्हणून या 3 टेस्टचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ओके, 16 नोव्हेंबर 2025, 30 नोव्हेंबर 2025 आणि 7 डिसेंबर 2025. वेळ आयोगाचीच 11 ते 12 आणि फुल लेंथ पेपर असतील, कॉम्प्रेहेन्सिव्ह म्हणजे सगळे सब्जेक्ट. ओके, मॅथ्स रिजनिंग असेल, त्याच्यानंतर तुमचं history, polity, geography, current affairs, हे जे सगळे आयोगाचे ठरलेले सब्जेक्ट आहेत तर ही कॉम्प्रेहेन्सिव्ह पद्धतीची टेस्ट सिरीज असेल. मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आयोगाची चौकट या टेस्ट सिरीजमध्ये तुम्हाला प्रामुख्यानं पाहायला मिळेल. तर ह्या काही टेस्ट सिरीजच्या बाबतीत महत्त्वाच्या गोष्टी किंवा वेळापत्रकाच्या बाबतीत काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत या तुम्हाला समजलेल्या आहेत. याच्यामध्ये टेस्ट कमी घेण्याचं कारण महत्त्वाचं ते तुम्हाला सांगतो. तुम्हाला अभ्यासाला वेळ मिळावा याच्यासाठी ह्या टेस्ट ज्या आहेत तर ते 3च घेतलेल्या आहेत आपण. पण तू 3 टेस्ट असल्या तरी हा टेस्टचा टॉपिक जो आहे कॉम्प्रेहेन्सिव्ह आहे, म्हणजे कुठल्याही एका विषयाची टेस्ट सिरीज इथं होणार नाही, पूर्ण सगळेच्या सगळे विषय या टेस्ट सिरीजमध्ये इन्क्लूड असतील. त्याच्यामुळे परीक्षेला जाण्याच्या अगोदर म्हणजे पहिल्या 8 टेस्टचे जर प्रश्न तुमच्याकडे आहेतच आहेत तर हे 300 क्वेश्चन्स अजून तुमच्याकडे येतील. ओके, आणि याच्यातले करंट अफेअर्सचे 45 प्रश्न, मागचे करंट अफेअरचे प्रश्न, असं इक्वल पॅकेज जे आहे तर ते तुम्हाला इथं आम्ही उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करत आहोत, बरोबर. त्याच्यानंतर टेस्ट सिरीजचे वैशिष्ट्य काय आहेत, म्हणजे कंबाईन मेंटर ऑफिशियलच्या टेस्ट सिरीज बद्दल जी चर्चा होते ती सगळी या वैशिष्ट्यावरून चर्चा होते. पहिला आहे आयोगाच्या चौकटीतील टेस्ट सिरीज, म्हणजे आपण आयोगाची वेळ पाडतोय. ज्यावेळेस दुसऱ्या टप्प्यातल्या टेस्ट सिरीजचा पेपर तुमच्या हातात पडेल त्यावेळेस तुम्हाला प्रश्न पडेल की हा पेपर आयोगाचा आहे की कंबाईन मेंटरचा आहे. तर एवढ्या बारीक बारीक गोष्टीवरती त्याच्यामध्ये काम केलेलं आहे. वेळ आयोगाचीच. आपण पुण्यात ऑफलाईन टेस्ट सिरीज घेत असताना आपण एक पूर्ण शाळा घेतोय आणि त्या शाळेत किंवा त्या हायस्कूलमध्ये, त्या स्कूलमध्ये ही आपली टेस्ट सिरीज आयोगाच्याच वातावरणात, त्या एन्व्हायरमेंटमध्ये आपण पार पाडतोय. त्याच्यानंतर ऑफलाईन आणि ऑनलाईन स्वरूपात एकूण 3 पेपर आहेत. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे प्रत्येक पेपर मराठी आणि इंग्लिश भाषेत म्हणजे बायलिंग्वल स्वरूपात उपलब्ध करून दिलाय. कारण ग्रुप सीच्या प्रिलिम्सला जो घोळ झाला होता क्वालिफिकेशनचं मराठी ट्रान्सलेशन किंवा इंग्लिश ट्रान्सलेशन काय, तर तो होऊ नये या अनुषंगाने ही टेस्ट सिरीज आहे. तर मराठी आणि इंग्लिश दोन्ही माध्यमात, म्हणजे मराठीत तेवढ्याच ताकदीचं आणि तेवढंच दर्जेदार आहे आणि त्याचं ट्रान्सलेशन सुद्धा इंग्लिशमधलं तेवढ्याच ताकदीचं आणि तेवढंच दर्जेदार करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर टेस्ट पेपरमध्ये ज्या टॉपिकवरती प्रश्न आहेत त्याच टॉपिकवर आयोगाच्या पेपरला तुम्हाला प्रश्न दिसतील. आता ही गोष्ट थोडीशी आतली आहे, बरीचशी लोक तुम्हाला ही गोष्ट सांगत नाहीत की कोणत्या सब्जेक्टचे कोणते टॉपिक्स महत्वाचे आहेत. ओके, पॉलिटीसाठी संसद एवढी काय करायची गरज नसते, राष्ट्रपती एवढा काय करायची गरज नसतो, महान्यायवादी काय एवढा करायचा गरज नसते. हे तुम्हाला आजपर्यंत कोणी सांगितलं होतं का? तरी आपण सांगतोय. आणि 2011 पासून 2025 पर्यंतचे आयोगाचे पेपर काढून बघा, 24 पर्यंतचे कुठल्या टॉपिकवरती जास्त प्रश्न आले ते तुम्हाला दिसून येतील. त्याच टॉपिकवरती आपल्या टेस्ट सिरीज मधले सुद्धा तुम्हाला प्रश्न पाहायला मिळतील. त्याच्या आयोगाची आम्ही जे चौकट म्हणतोय ना, तर ती आयोगाची चौकट या टेस्ट सिरीजच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहात आणि त्याच टॉपिकवरती तुम्हाला आयोगाच्या क्वेश्चन पेपरमध्ये प्रश्न रिफ्लेक्ट झालेले दिसतील. त्याच्यानंतर या टेस्ट सिरीजचं स्पष्टीकरण जे असेल तर ते कंबाईन मेंटर ऑफिशियलच्या ऍपमध्ये व्हिडिओच्या माध्यमातून उपलब्ध करून देतोय. म्हणजे 11 ते 12 टेस्ट सिरीज झाली, तुम्ही मस्तपैकी रूमला जायचं, जेवण वगैरे करायचं, ऍप उघडायचं आणि विश्लेषण पाहून घ्यायचं. सगळ्यात महत्वाची गोष्ट. त्याच्यापेक्षा अजून एक महत्वाची गोष्ट सांगतो, आपण हे रिझल्ट जे लावतोय तर ते आयोगाप्रमाणे लावतोय. म्हणजे सगळ्या तुमच्या OMRचं स्कॅन होते, स्कॅन केल्यानंतर तुमचा मोबाईल नंबर म्हणजेच तुमचा सीट नंबर असतो, त्याच्या समोर तुमचे मार्क्स दिसत आहेत, म्हणजे तुम्ही किती अटेम्प्ट केले, किती बरोबर आले, किती चुकले आणि तुमचा टोटल स्कोर किती, या सगळ्या गोष्टी आपण आयोगाप्रमाणे करतोय. त्याच्यानंतर टेस्ट पेपरमधून आयोगाची प्रश्न विचारण्याची पद्धत कळेल आणि अभ्यास करण्याची योग्य दिशा तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे पर्टिक्युलर एखाद्या टॉपिकवरती आयोग कसा प्रश्न विचारतोय किंवा विचारू शकतो याची जी आयडिया आहे तर तुम्हाला या टेस्ट सिरीज मधून येईल. उदाहरणार्थ भारताच्या राज्यघटनेची निर्मिती, त्याच्यामध्ये दोनच सगळ्यात महत्वाचे कायदे आहेत, एक 1919चा कायदा आणि दुसरा आहे 1935चा कायदा. आजपर्यंत जर का ग्रुप बी आणि सी चा आयोगाचा पेपर पाहिला तर जास्तीत जास्त प्रश्न या दोन कायद्यांवरती आलेले आहेत. परंतु या दोन कायद्यांवरती प्रश्न आलेले आहेत तर मग कसे विचारलेले आहेत हे पाहणं गरजेचं आहे. तर त्याची सुद्धा माहिती तुम्हाला या पेपरमधून मिळेल. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे कुठल्याही टेस्ट सिरीजमध्ये स्कोर किती येतोय किती मला चांगले मार्क्स पडतायत, यापेक्षा माझा आत्मविश्वास, माझा कॉन्फिडन्स किती बूस्ट झालाय हे पाहणं गरजेचं असतं. आणि तो तुमचा कॉन्फिडन्स जो बूस्ट आहे, बूस्टिंग जे आहे तर या टेस्ट सिरीज मधून तुम्हाला पाहायला मिळेल. म्हणजे हे जे सगळे 3 पेपर आहेत तर तुम्हाला निकालाच्या दिशेनं घेऊन जाणारी ही पहिली सगळ्यात महत्वाची प्रायमरी स्टेज आहे असं मी तुम्हाला आवर्जून सांगेन. म्हणजे आता जी लोक पुण्यात आहेत तर ती ऑफलाईन तर देतीलच देतील, परंतु जी लोक पुण्याच्या बाहेर आहेत तर त्यांच्यासाठी ऑनलाईन टेस्ट सिरीजचं सुद्धा आम्ही आयोजन केलेलं आहे की जेणेकरून तुमचीही गैरसोय होऊ नये, तुम्हाला सुद्धा ही टेस्ट सिरीज देता यावी आणि तुमचा सुद्धा रिझल्ट जो आहे तर जसा ऑफलाईनचा लागतोय तर तसाच तुमचा रिझल्ट लागणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं टेस्ट सिरीजची फी किती आहे? जर का तुम्ही ऑफलाईन घेणार असाल तर 299 रुपये 3 टेस्टची फी आहे आणि जर का तुम्ही ऑनलाईन घेणार असाल तर 199 रुपयाची टेस्ट सिरीज आहे. ऑनलाईन टेस्ट सिरीजसाठी COMBINE MENTOR ऑफिशियलचं ॲप डाउनलोड करायचं, त्याच्यातून तुम्ही कोर्स विकत घ्यायचा 199 रुपयाचा आणि तिथं या तुम्हाला टेस्ट सिरीज ज्या आहेत तर त्या उपलब्ध करून दिल्या जातील. ऑफलाईन जर का टेस्ट सिरीज तुम्ही देणार असाल तर पुण्यात आणि इतर 3 ठिकाणी मी तुम्हाला सांगणारच आहे कुठे कुठे आपण ऑफलाईन टेस्ट सिरीज घेतोय. तर पर्टिक्युलर तुम्हाला आयोगाच्या जसं एन्व्हायरमेंट आयोग क्रिएट करतं तर तसं आपण ऑफलाईनसाठी करतोय. मला जर का तुम्ही विचारलं की आम्ही कुठल्या प्रकारची टेस्ट सिरीज घ्यावी तर मी तुम्हाला ऑफलाईनच रिकमेंड करेन. ज्यांनी पहिल्या टप्प्यातल्या टेस्ट सिरीज दिलेल्या आहेत, पुण्यातल्या अहिल्यादेवी गर्ल्स हायस्कूलमध्ये आपला पहिला टप्पा पार पडलेला आहे ऑफलाईनचा, तर तिथलं एकदा त्यांना विचारा की एन्व्हायरमेंट कसं ठेवलं होतं आपण, म्हणजे बरोबर 11ला बेल होईल, ओके, त्यावेळेसपासून तुम्ही पेपर लिहायला सुरुवात कराल, 5 मिनिटं अगोदर तुम्हाला OMR दिली जाईल, बरोबर 12 वाजता तुमच्याकडून OMR काढून घेतली जाईल. ह्या सगळ्या गोष्टी आपण तिथं पाळतोय. त्याच्यामुळं माझं रिकमेंडेशन असेल की तुम्ही शक्यतो ऑफलाईनच येण्याचा प्रयत्न करा, कारण बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत तर त्या टेम्परामेंट मेंटेन करणं सुद्धा खूप गरजेचं असतं. म्हणजे आपण जे म्हणतो ना की वाईब्स मॅच झाल्या पाहिजेत, आणि जर का त्या वाईब्स मॅच करायच्या असतील तर एकदा म्हणजे ग्रुपने जर का तुम्ही 30 लोकांच्या क्लासरूममध्ये बसून जर का तुम्ही टेस्ट सिरीज सोडवत असाल तर तो फील थोडासा वेगळा असतो. त्याच्यामुळे माझं तर वैयक्तिक मत राहील की शक्यतो तुम्ही ऑफलाईनच येण्याचा प्रयत्न करा. फी तुम्हाला दिसते ऑफलाईन 299 रुपये आहे आणि ऑनलाईन 199 रुपये फी आहे. आता ऑफलाईनचे टेस्ट सिरीज कुठं कुठं आहेत? पुण्यातली टेस्ट सिरीज जी आहे तर शनिवार पेठेत अहिल्यादेवी गर्ल्स हायस्कूल आहे, तर तिथं पुण्यातली ऑफलाईन टेस्ट सिरीज असणार आहे. त्याच्यानंतर ऑफलाईनचं दुसरं सेंटर आहे कोल्हापूर, ऑफलाईनचं तिसरं सेंटर आहे इस्लामपूर सांगली आणि ऑफलाईनचं चौथं सेंटर आहे छत्रपती संभाजीनगर. आता सध्या पुण्याच्या बाहेर आपण 3 ठिकाणी टेस्ट घेतोय, परंतु जर का ही सेंटर्स वाढली तर तुम्हाला COMBINE MENTOR ऑफिशियलच्या टेलिग्राम चॅनलवरती अपडेट केलं जाईल. परंतु तुर्तास तर 4 ठिकाणी आपली ऑफलाईन टेस्ट सिरीज होणार आहे. कुठं कुठं? पुण्यात होईल, कोल्हापूरमध्ये होईल, इस्लामपूर सांगली आणि छत्रपती संभाजीनगर. याच्यापेक्षा जर का अजून काही सेंटर्स वाढली तर त्याची माहिती तुम्हाला टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून आम्ही देण्याचा प्रयत्न करू. पुण्यातलं जे सेंटर असेल सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे अहिल्यादेवी गर्ल्स हायस्कूल शनिवार पेठेत RSSच्या कार्यालयाच्या शेजारी असणारी ही शाळा आहे, तिथं आपण ही टेस्ट सिरीज आयोजित करतोय.
जी लोक कोल्हापूरमधून ऑफलाईनसाठी टेस्ट घेणार आहेत त्यांनी COMBINE MENTOR OFFICIALचं ॲप डाउनलोड करायचं आहे. त्या ॲपमध्ये टेस्ट सिरीज ऑफलाईन कोल्हापूर एक नावाचा कोर्स असेल, तो कोर्स तुम्ही परचेस करायचा, त्याची माहिती तुम्हाला दिली जाईल. जी लोक इस्लामपूर सांगलीमधून ऑफलाईन टेस्ट सिरीजसाठी येणार आहेत किंवा देणार आहेत तर त्यांनी COMBINE MENTOR OFFICIALचं ॲप डाउनलोड करायचं. तिथे तुम्हाला टेस्ट सिरीज ऑफलाईन इस्लामपूर असा नावाचा एक कोर्स दिसेल, तो तुम्ही विकत घ्यायचा आहे आणि तिथं तुमचं ऑफलाईन ऍडमिशन होऊ शकतं. जे छत्रपती संभाजीनगरमधून ऑफलाईन देणार आहेत तर COMBINE MENTOR OFFICIALच्या ॲपमध्ये ऑफलाईन टेस्ट छत्रपती संभाजीनगर असा एक कोर्स क्रिएट केला असेल, तो कोर्स विकत घ्यायचा. तुम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये ही ऑफलाईन स्वरूपात टेस्ट सिरीज देऊ शकता. जर का COMBINE MENTOR OFFICIALचं टेलिग्राम चॅनल तुम्ही डाउनलोड केलं नसेल तर सर्वप्रथम टेलिग्राम चॅनल डाउनलोड करा. सगळी जी माहिती आहे तर तिथं तुम्हाला मिळून जाईल की जेणेकरून इतस्ततः जाण्याची तुम्हाला गरज पडणार नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे टेलिग्राम चॅनलला सगळ्या अपडेट्स जे आहेत तर ते तुम्हाला उपलब्ध करून देत आहोत. बघा आता टेस्ट सिरीज तुम्हाला लावायची आहे. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल संपर्क कुठं करायचा, तर हे दोन संपर्क नंबर आहेत, याच्यावरती तुम्ही कॉल किंवा मेसेज करू शकता. म्हणजे कुठलीही टेस्ट असू द्या, ऑफलाईन असू द्या किंवा ऑनलाईन असू द्या, तुमचा प्रवेश निश्चित करायचा आहे किंवा काही तुम्हाला डाऊट्स विचारायचे असतील तर या नंबरवरती कॉल करा. आणि फायनलच झाले तुम्हाला की COMBINE MENTORची टेस्ट सिरीज लावायची आहे तर गुगलच्या प्ले स्टोअरमध्ये जाऊन COMBINE MENTOR OFFICIAL हे आपलं ॲप आहे, हे ॲप न विसरता डाउनलोड करा आणि त्याच्यामध्ये बरीचशी सगळी माहिती तुम्हाला उपलब्ध आहे. याशिवाय COMBINE MENTOR OFFICIAL नावाचा आपला टेलिग्राम चॅनल आहे, तो टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेस्ट सिरीज बद्दलची सगळी माहिती त्या टेलिग्राम चॅनलवरती आम्ही पोस्ट करतोय. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वेगवेगळ्या फॅकल्टीनी हा टेस्ट सिरीज डिझाईन करण्यासाठी किंवा ड्राफ्ट करण्यासाठी खूप सारी मेहनत घेतली आहे. पहिल्या टेस्ट सिरीजच्या टप्प्यामध्ये आम्हाला जे काही अनुभव आलेले आहेत त्या अनुभवात अजून थोडीशी भर घालून ही टेस्ट सिरीज आयोगाला कशी मॅच करेल हा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे. आता तुम्ही विश्लेषणाची लेक्चर पाहिली पहिल्या टप्प्यातल्या टेस्ट पाहिल्या तर त्याची क्वालिटी तुम्हाला निश्चितच समजली असेल. त्याच्यामुळे जो रिस्पॉन्स आहे तर तो नक्कीच खूप चांगला आणि छान रिस्पॉन्स आलेला आहे. दुसऱ्या टप्प्यात सुद्धा तुमचा एवढा चांगला रिस्पॉन्स मिळेल. तुमच्या रिस्पॉन्सपेक्षा तुम्ही पैसे देऊन आमच्याकडे येत आहे याचमुळं आमची सुद्धा एक अकाउंटेबिलिटी आहे. जेवढे पैसे घेतले त्याच्यापेक्षा 2 रुपयांचं जास्त मटेरियल आम्ही तुमच्यापर्यंत न विसरता आणि नक्कीच पोहोचू हा माझा शब्द आहे. पुन्हा एकदा या टेस्ट सिरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. न विसरता जॉईन व्हा, तुमच्या मित्रमैत्रिणींनाही जॉईन करायला सांगा. अधिकची माहिती आहे तर COMBINE MENTOR OFFICIALच्या टेलिग्राम चॅनलवरती आणि ॲपमध्ये उपलब्ध करून देतोय. आयोगाच्या चौकटीतली टेस्ट सिरीज काय असते हे जर का अनुभवायचं असेल तर COMBINE MENTOR OFFICIALच्या दुसऱ्या टप्प्यातल्या गट ब आणि गट क च्या टेस्ट सिरीजला न विसरता तुम्ही उपस्थित राहा. Thank you so much. धन्यवाद.